विधवा महिलांना समाजात सन्मानाचे स्थान मिळावे, त्यांच्या न्याय हक्कांसाठी काळानुरूप अनेक समाज सुधारकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, ज्यामध्ये राजाराम मोहनराय, ईश्वरचंद विद्यासागर, पंडिता रमाबाई, सावित्रीबाई फुले यांची नावे प्रामुख्याने घेता येतील. परंतु अजूनही समाजाचा विधवा, परितक्ता, घटस्फोटीत आणि एकल महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन पाहिजे त्या प्रमाणात बदललेला नाही. त्यासाठीच मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यात ही चळवळ गेल्या 2 वर्षांपासून पुन्हा एकदा उभी राहिली आहे. त्यातून मोठे बदल घडताना देखील दिसत आहेत. पाहुयात याच्या संदर्भातील ही बातमी. विधवा, घटस्फोटित, परितक्ता, एकल महिलांना अजूनही समाजात अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. त्यासाठी बुलढाण्यातील शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांनी गेल्या 2 वर्षांपासून काही महिला आणि पुरुषांना घेऊन मानस फाउंडेशनची स्थापना केली. या 2 वर्षात त्यांनी विधवा महिलांच्या अनेक समस्यांवर अभ्यास करून विधवा महिलांसाठी रक्षाबंधन, विधवा महिला परिषद, विधवा पुनर्विवाह सोहळा, विधवा रोजगार मेळाव्याचे आयोजन केले, ज्यामध्ये 3 वर्षात 115 विधवांचे पुनर्विवाह, 150 पेक्षा अधिक विधवा महिलांना रोजगार देण्यास मानस फाउंडेशनला यश आले. विधवा झालेल्या आणि त्यातही मुलं असलेल्या महिलांच्या पुनर्विवाहासाठी तिच्या कुटुंबातील व्यक्ती पुढाकार घेत नाही आणि महिला देखील बोलताना दिसत नाहीयेत. त्यामुळेच मानस फाउंडेशनने अशा विधवा महिला आणि त्यांच्या कुटुंबियांचे समुपदेशन करून 115 पेक्षा अधिक विधवा महिलांचे पुनर्विवाह लावून दिलेत. या महिला आज रोजी आपला सुखाने संसार करतात. तर विधवा महिलांच्या बाबतीत पुढाकार घेणारे एक नवीन हक्काचे व्यासपीठ निर्माण झाल्याने विधवा महिलांना देखील याचा अभिमान वाटतोय. राजमाता जिजाऊ यांच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातून विधवांसाठी सुरू झालेली ही चळवळ आता लोकचळवळ होताना पाहायला मिळते आणि हीच विधवा, परितक्ता, घटस्फोटित महिलांसाठी परिवर्तनाची नांदी नक्कीच म्हणावी लागेल.
विधवा परितक्ता आणि एकल महिलांचं जे जगणं आहे ते अतिशय खडतर असं जगणं आहे, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये एक असं छोटंसं वादळ आल्यानंतर सर्व काही संपून गेल्यासारखं असं त्यांचं जे जीवन आहे ते पुढं त्यांना न्यावं लागतं. परंतु अशातच मानस फाउंडेशनने सुरू केलेला पुनर्विवाह असेल, एकल महिलांसाठी पुनर्विवाह असेल आणि त्यांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, तो मिटवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. तर एक ताई आपल्यासोबत आहेत, त्यांचं देखील आयुष्यामध्ये असेच कठीण प्रसंग होते, परंतु त्यांना मानस फाउंडेशनचा हात मिळाला आणि त्यांचं जीवन जे आहे आता एका बागेप्रमाणे या ठिकाणी फुललेलं आहे. त्यांच्या मुलीचं देखील संगोपन त्यांच्या जे पती आहेत आता त्यांनी ते स्वीकारलंय. त्यांचे जे सासू सासरे आहेत त्यांनी देखील त्या मुलीला आपल्या नातवाप्रमाणे त्या ठिकाणी वागवत आहेत. त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, मला सांगाल की कधी तुमचं लग्न झालं होतं आणि नेमका काय प्रसंग झाला होता त्यावेळेस?
6 वर्ष झाली लग्नाला, मुलगी झाली म्हणून त्यांनी नाही म्हटलं, वागवायची नाही म्हणे.
असं.
मग मी त्यांना सोडून दिलं. मग आईच्या घरी 6 वर्ष झाली आईच्याच घरी होती, मीच तिला वागवलं.
मग लग्न कसं काय जुळलं नंतर?
मग ते काकू म्हणे त्या,
जातं पण.
हा जाधव काकू म्हणत की माझ्यासोबत चाल, मी तुला ते सरांची भेट करून देते. त्याची भेटले, मी नाव लिहून दिलं, त्यांनी माझ्यासाठी बघितलं.
मग आता तुमची मुलगी तुमच्या सोबत आहे, तुम्ही सासू सासरे तिला चांगलं वागवतात, काय कशा पद्धतीने हे करतात, ट्रीट करतात, काय सांग?
हो, चांगलं, सगळे चांगले वागवता, जीव बी लावते तिला, सासू बी सासू.
आणि तुमचे जे पती आहेत ते देखील तिला स्वीकारलंय काय?
हा, त्यांनी स्वीकारलं मला मुलीला बी.
लग्न लागण्याच्या अगोदर जे आहे सरांनी सांगितलं असेल की बुवा त्यांना मुलगी आहे, ती मुलगी देखील स्वीकारावं लागेल कसं?
हा, सांगितलं होतं सरांनी सांगितलं तिला मुलगी म्हणून, तर ते हो म्हणत चालते म्हणे आम्हाला, आम्ही स्वीकार करू.
मग आता जे तुमचे सासू सासरे चांगल्या पद्धतीने तुमचा
हो, चांगले राहतं माझ्या, सगळेच चांगले राहत.
मला सांगाल मागच्या लग्नाच्या अगोदरचा जो प्रवास आहे तुमचा 6 वर्षाचा आणि आताचा, यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला, काय वाटतं?
मला
6 वर्ष कसे गेले तुमचे मागचे?
हां, ते असेच गेले टेन्शनमध्ये, आता चांगलं वाटायला लागलं.
आता लग्न तुमचं व्यवस्थित तुम्ही नांदताय, काही अडचण नाही.
हो, हा, व्यवस्थित आहे सगळं. नाही, काहीच नाही, सगळे चांगले राहतात.
आयुष्याचा जोडीदार अवघ्या 4-5 वर्षातच सोडून गेल्यानंतर संपूर्ण आयुष्य स्वतःचं आणि मुलाबाळांचं देखील हे भवितव्य जे आहे ते अंधारमय असताना आपण काय करावं हे सुचत नसणाऱ्या महिला ज्या आहेत त्या सातत्यानं आपल्याला ऐकायला मिळतात, बघायला मिळतात. परंतु मानस फाउंडेशनच्या पुढाकारामुळं ज्या आहेत आपल्यासोबत ताई आहेत, या ताईंचं जे जीवन आहे ते अक्षरशः या ठिकाणी बदललेलं आहे. मुलांना वडील मिळाले तर यांना देखील आयुष्याचा जोडीदार मिळालेला आहे आणि त्यांचं जीवन जे आहे अतिशय सुख आणि आनंदाने या ठिकाणी सुरू आहे. ताईशी आपण बोलूया. ताई, मला सांगाल की कधीची ती घटना आहे, ज्यावेळेस तुमचं लग्न कधी झालं होतं आणि कधी तुमचे मिस्टर वारले आणि त्याच्यानंतर किती दिवस तुम्ही एकट्या होत्या, एकल महिला होत्या, मुलांचं भरणपोषण कसं होतं, काय सांगा?
2007मध्ये माझं लग्न झालं. त्याच्यानंतर ते 2012मध्ये वारले. मुलगा होता, मुलगी होती. 7-8 वर्ष एकलीच राहिली मी. पण मग ते लेकरासाठी लोक खराब असे तसे, लोकांच्या नजरा चांगल्या नाही, त्यासाठी म्हणलं जाऊ दे आता.
पाहू आपण लग्नच करू.
मग बरोबर.
लेकरायची बी आव होती, याला वाटायचं आपल्याला जसं पाहिजे कोणी ना कोणी. हे बाकीचे कोणी लक्ष देत नव्हते, जसं चुलते काकी कोणी झालं तर लक्ष देत नाही.
तुमचे आई वडील जे होते, मग घरातून तुम्हाला विरोध होता का त्यांनी त्यांनी काय
नाही, विरोध नव्हता त्याचा. कर मग हा ते पहिलेच म्हणले होते मला, पण मीच ऐकलं नाही त्याचं. कर म्हणे ते तवाच, जसं लहानच होतं बाळ तर करून घे.
लग्न, दुसरं लग्न.
म्हणलं जाऊ द्या कशाला करायचं, पण हे लोक त्रास द्यायच्या नंतर मग कळलं की नाही पाहिजे बा कोणी ना कोणी माणूस.
म्हणजे एकटं जीवन जगणं हे फार कठीण.
नाही, लय कठीण आहे एकलं जीवन जगणं.
हे कसं माहिती पडलं सरांचं मुलं?
ते सरांचं का ते माहिती जसं ते लग्न करून देते बा पुनर्विवाह, त्याच्यामुळं मग त्याला विचारलं मी, सर मला असं असं करायचं.
पुनर्विवाह.
ते म्हणे काय हरकत नाही. त्यानं मग पाहिलं आणि त्याला करून. हां,
निश्चितच एकटं जगणं हे अतिशय दुसर आणि अतिशय कठीण असतं. ताई जवळपास 7-8 वर्षापासून मला वाटतं एकट्याच होत्या आणि मुलं जे आहेत त्या मुलांचं भरणपोषण त्यांनी स्वतः केलं. परंतु ते जीवन जगत असताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या त्यावेळेस?
भरपूरच अडचणी आल्या सर. लेकरायला जर शाळेत टाकायचं असलं तर, त्याला काही लागत असलं तर पुन्हा लोक लय त्रास द्यायची, कोणी दरवाजाच वाजायचं, कोणी काहीच करायचं. त्याच्यामुळे वाटलं की जसं जाऊ दे बघ या लग्नच करून.
तुम्हाला कसं माहिती पडलं मानस फाउंडेशनच्या माध्यमातून?
ते याच्यावर ऐकलं होतं ना मी
कशावर?
यूट्यूबवर की सर लग्न लावून देते बा पुनर्विवाह म्हणून.
हा, बातमीवर. हा, मग तुम्ही गेला तिथे?
हो, मी गेले होते.
मग काय सांगितलं?
सरांनी सांगितलं मी जसं की बा जसं पुनर्विवाह करता तर करायचंय मला पहा. ते म्हणे काही हरकत नाही म्हणे, ते करतो म्हणे.
मग आता 2 वर्ष अगोदर तुमचा पुनर्विवाह झाला, आता काही मुलबाळ आहे का तुम्हाला? आणि आता तुम्हाला तुमचं जे जीवन आहे ते कशा पद्धतीने सुरू आहे?
ते चांगलं सुरू आहे माझं जीवन, खुश आहे जसं लेकरं गिकरं मी सगळं खुश आहे.
आणि आता काही मुलबाळ आहे तुमचं?
हो, मुलींना मुलगा आहे, मुलगा आहे 7-8 महिन्याचा आहे.
किती महिने?
पहिले 2 मुलं आहे आणि एक आहे.
तर आताच त्यावेळेचं जीवन,
आता लय आनंदी आहे पहिल्यापेक्षा, आता जास्ती आनंदी आहे. लेकरं बी मी बी, काही अडचणी येत नाही ना मग. अडचणी म्हणजे शिक्षण गिक्षण सगळं पद्धतशीर चालू आहे.
शिक्षण मुलांचं शिक्षण
ती बी खुश आहे मी बी खुश आहे. हा,
निश्चितच म्हणजे आनंदात संसार सुरू झाला.
हो हो, आनंदात आहे.
निश्चितच. तर हा जो खडतळ असणारा जो प्रवास आहे तो मानस फाउंडेशनच्या माध्यमातून जो आहे हा सुखकर झालेला आहे. ताई या ठिकाणी 8 वर्ष एकट्या राहिल्या, म्हणजे एकल महिलांचं जे दुःख आहे ते त्यांना निश्चितच माहिती आहे आणि त्यांनी 8 वर्ष काढलेत लहान मुलं सोबत घेऊन आणि आता त्यांना 2 वर्ष झालेत लग्न पुनर्विवाह करून त्यांना आता देखील एक मुलगा या ठिकाणी झालेला आहे आणि तो मुलगा 5-6 महिन्याचा आहे. एकंदरीत त्यांच्या जीवनात जो आहे चौकडे आनंद आनंद या ठिकाणी बघायला मिळतोय. आणखीन आपल्यासोबत ताई आहेत ज्या टेलरिंगचं काम करून या ठिकाणी त्यांचा जो उदरनिर्वाह आहे तो देखील करतायत, त्यांच्याशी देखील बोलूयात. ताई, मला सांगाल की किती दिवस अगोदर ही घटना घडली आणि आता तुमच्या अपत्य किती आहेत आणि सध्या जे हे काम करताय तुम्ही त्याच्यातून तुमचा उदरनिर्वाह होतोय का, काय वाटतंय?
2 वर्ष झालेत माझे मिस्टर वारून. ॲक्सिडेंट झाला होता मोटरसायकलचा, तेव्हा वारले होते. आता 3 मुली आहे मला. आता मी हे शिलाई मशीन काम करून ते 2 पैसे मिळवते आणि त्यांचं पालनपोषण करते.
मुलींचं काय हे आहे अपंगत्व?
दोन मुली त्यांना कमी दिसते. एक मोठी आहे तिला बरं दिसते, पण दोनला एकदम काहीच दिसत नाही. थोडंफार मोठं मोठं दिसते फक्त. हां, 3 मुली आहेत.
निश्चितच 3 मुली आणि हा जो जीवनाचा प्रवास पुढचा करायचा म्हणजे फार कठीण असा हा प्रसंग आहे आणि त्यातूनही वाट काढण्याचं काम जे आहे, त्या संघर्षाचं जे काम आहे ते यातून करत आहेत. ताई देखील आहेत. ताई, मला सांगाल की काय कधीची ती घटना आहे आणि किती आपत्ती आहे तुम्हाला आणि कसं आता सध्या जे काम चाललंय काय सांगाल?
माझे मिस्टर वारून 4 वर्ष झालेत आणि मला एक मुलगा एक मुलगी आहे. मशीन क्लास करून मी माझा उदरनिर्वाह भागवते आणि त्याचं पालनपोषण करते. आणि या कामात भरपूर अडचणी आहेत, पण सरांसारखे पाठीशी भाऊ असले तर माणूस निश्चितच आपला मार्ग गाठू शकतो.
निश्चितच तर संघर्ष भरपूर आहे, परंतु या संघर्षातून देखील वाट काढायचं काम या एकल महिला आणि विधवा महिला ज्या आहेत त्या करत आहेत आणि त्यांचे मुलं जे आहेत, अपत्य आहेत, त्यांचं भविष्य घडवण्याचं काम त्यांच्या या रोजगाराच्या माध्यमातून होत आहे. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून विधवा महिला, घटस्फोटित आणि एकल महिलांसाठी करण्यात येणारं जे काम आहे ते गेल्या 3 वर्षापासून सुरू आहे आणि सातत्यानं जे आहे जवळपास 110 पुनर्विवाह जे आहे त्या या संस्थेच्या माध्यमातून झालेले आहेत. तर 150हून अधिक ज्या बेरोजगार महिला आहेत त्यांना रोजगार देण्याचं काम देखील या मानस फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. विधवा महिलांसाठी विशेष करून ही संस्था, ही जी चळवळ आहे, विधवांच्या जीवनात आनंद या ठिकाणी कसा येईल, ते आनंद त्यांच्या जीवनात येईल यासाठी ही जी संस्था आहे, ही जी चळवळ आहे ती या ठिकाणी प्राध्यापक DS Lahane sir आहेत, त्यांनी ही चळवळ जी आहे खऱ्या अर्थानं सुरू केली. ते संकल्पक आहेत या विधवा महिलांच्या पुनर्वसन असेल, पुनर्विवाह असेल, यासाठी ते सातत्यानं काम करतात. त्यांची एक टीम आहे. आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नेमकं ही जी चळवळ आहे ही चळवळ कशी उभी राहिली आणि या चळवळीला काय नेमकं त्यांना वाटलं की या विषयातच त्यांना काम करावं असं का वाटलं. सर नमस्कार, आपलं NavaRashtraमध्ये. सर मला सांगाल की बरेचसे प्रश्न आहेत, एवढे प्रश्न असताना आपल्याला काय वाटलं की आपण विधवांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे? काय तुम्हाला असं कशामुळे असं वाटलं काय?
खरं म्हणजे मला लहानपणापासूनच मला माझ्या ज्या आत्या, माझी चुलत बहीण, माझी एक आत्या बहीण ह्या विधवा असल्यामुळं त्यांच्या दुःखाची जाणीव मला थोडीफार होती आणि त्यांना आमच्या कुटुंबात मिळणारा दुय्यम दर्जाची वागणूक वगैरे हे सगळं मला होतं आणि त्यामुळं मी थोडंसं त्यातही त्रस्त होतो की यांना का बरं अशा पद्धतीचं वागलं जातं, यांचा काय त्याच्यामध्ये गुन्हा आहे. आणि म्हणून या महिलांना सन्मान मिळावा या दृष्टिकोनातून मी पहिला कार्यक्रम असा घेतला की त्यांच्यासोबत विधवा महिलांसोबत लोकांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम करावा. आणि तो रक्षाबंधनाचा कार्यक्रम जेव्हा बुलढाण्याला मी घेतला तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की या 1200-1300 महिलांमध्ये जवळपास 700-800 महिला अशा आहेत की ज्या महिला ज्यांचं वय 30-31 वर्षापेक्षा कमी आहे, परंतु त्यांना एखाद दुसरं लेकरू आहे आणि त्यामुळंच त्या एकाकी जीवन जगतायत, एकल महिला म्हणून त्या जीवन जगतायत. मग ते माझ्या मनाला थोडंसं अजून हे झालं. मी त्याच्यावर 2-3 महिने विचार केला की का यांनी एकटीनंच का जीवन जगावं, यांनी पुनर्विवाह का करू नये, काय अडचणी आहेत, असं का होतं. मी हा त्याच्यावर विचार केल्यानंतर मला काय वाटलं का माहीत, परंतु मी 11 एप्रिल 2023ला एकदम मी विधवा घटस्फोटित परितक्ता महिलांचा परिचय मेळावा हा कार्यक्रम जाहीर करून टाकला. सुरुवातीला अनेक पद्धतीची टीका झाली, सगळं झालं, परंतु तो दिवस ज्या दिवशी उगवला त्या दिवशी मला आनंद वाटतो की त्या दिवशी जवळपास 100-125 महिला त्या ठिकाणी आल्या आणि त्यांना स्वीकारणारे 200-300 मुलं पण आले आणि त्यामध्ये जवळपास 65 महिलांनी नाव नोंदणी केली. म्हणजे त्या दिवशी मला कळलं की अनेक महिलांना असं वाटतंय की आपल्याला पुनर्विवाह झाला पाहिजे, आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रकाश मिळाला पाहिजे, आपण काहीतरी चांगलं झालं पाहिजे. पण अनेक रेट्यामुळे त्याचे महत्त्वाचे 3 कारणं आहेत किंवा हे का तशा करत नाही, त्याचे महत्त्वाचे 3 कारणं आहेत. त्यातलं नंबर 1चं कारण असं की त्यांचा त्यांच्यापेक्षा जास्त त्यांच्या मुलांमध्ये जीव असतो. नंबर 2, त्यांना समाजाची भीती वाटते की मला लोक काय म्हणतील, लोक मला नाव ठेवतील, मी कसं म्हणू, लग्न करायचं आहे. नंबर 3, त्यांचं हे असतं की एखाद्या वेळेस जुन्या यांना जर जुन्या यांना दारुडा असेल, व्यसनी त्यांना असेल, असं असेल, त्यांना त्रास दिला असेल तर त्या महिलाला असं तिच्याबद्दल ते पुरुषांबद्दलची घृणा तयार झालेली असते आणि मग ते कसं होईल बा अशा विचारात ते ते पुनर्विवाहाचा लग्नाचा विचार करत नाही. आम्ही ते सगळं मोडून काढण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही तरुणांमध्ये मार्गदर्शन केलं, तरुणांना समुपदेशन केलं की बाबांनो, तू आता तसेही तुमचे लग्न होत नाही, तुम्हाला हे होत नाही, तुम्ही त्यापेक्षा एक चांगलं काम करू शकता. आणि आम्ही एक टॅगलाईन बनवली की विधवा, घटस्फोटित, परितक्ता महिलांच्या मुलांना स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न करा, त्यांच्यापेक्षा जास्त त्यांच्या मुलांवर प्रेम करा. या आमचा उद्देश त्यामध्ये हा आहे की या महिलांना तर पती मिळालाच पाहिजे, पण त्यांच्या मुलांना जीव लावणारा बापसुद्धा मिळाला पाहिजे. आणि आनंद वाटतो की हे सगळं करत असताना चांगला त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तरुण पुढे आले, काही एकल पुरुष होते ते पुढे आले आणि त्या महिलांना स्वीकारलं आहे. आणि जवळपास 110 विवाह आम्ही या माध्यमातून लावून दिले आणि ते सुखानं, समाधानानं, आनंदानं संसार आता चांगल्या पद्धतीने करतायत. दुसरी समस्या या त्यांची हे जाणवली, मला जाणवलं की काही महिलांचं असं म्हणणं पडलं की केवळ लग्न करणे हीच आमची एक समस्या नाही आहे, तर अनेक आम्हाला समाजामध्ये मान सन्मान नाही आहे, चांगलं वागवलं जात नाही, हे करू नको, ते करू नको, मी काय खायचं, काय राहायचं, कसं रागायचं, हे सगळं समाज ठरवतो, याच्याबद्दल आम्हाला काय अनेक ठिकाणी त्रास होतो. मग आम्ही त्याचा विचार करून मी 10 डिसेंबर 2024ला मी एकल महिला परिषद घेतली आणि त्या परिषदेमधून अनेक महिलांच्या अनेक अनेक समस्या पुढे आल्या. म्हणजे काही महिलांच्या तर समस्या इतक्या सांगण्यासारख्या नाही आहेत की त्या महिला एकाकी जीवन जगत असताना घरातल्या घरात त्यांचं शोषण होतं, ह्यासुद्धा त्या महिलांनी त्यामध्ये ते सांगितलं. काही महिलांनी ते पण अनुभव सांगितले. काही महिलांना त्यांच्या हक्काची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीमधून त्यांना बेदखल केल्या जातं. आज बुलढाण्यामध्ये किमान 50 महिला अशा आहेत की ज्यांच्या नावावर सातबारे आहेत, परंतु त्यांना त्या शेतात जाता येत नाही. ज्यांच्या नावावर करोडोची इस्टेट आहेत, पण त्या मोलमजुरी करून आपल्या मुलांचं हे करतायत, म्हणजे असे भरणपोषण करतात. त्याला इतके त्यांचे हे आहेत त्यांना, म्हणजे तो पण त्यांचा प्रॉब्लेम आहे. त्यांना कुठे देवीची आरती करायची नाही, ही पूजा अर्चा करायची नाही, लग्नात तिनं पुढं जायचं नाही, स्वतःच्या मुलीचं कन्यादान करायचं नाही, या अशा अनेक बंधनं, कुंकू टिकली लावायची नाही, जोडवे घालायचे नाही, हे जे आहेत अशा अनेक बंधनं तिच्यावर आहेत. मग आम्ही त्या या माध्यमातून त्यांच्यामध्ये एक बळ देण्याचा प्रयत्न केला की ताई, तू तुझा पती गेला, तू काही गुन्हा केला नाही, तो गेला, ती काय भगवंताची इच्छा असेल काय असेल ते तो एक आजचा होता, पण तुझं जीवन तू आता नरकासारखं गमवू नको, तू हे तयार कर. आणि त्यासाठी मग आम्ही त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रमात पुढे आणण्याचा प्रयत्न केला. एक
सर, एक प्रश्न असा आहे की सातत्यानं ही जी विधवांची जी चळवळ आहे, विधवांना मुख्य धारेत आणण्यासाठी बरेच महापुरुषांनी देखील काम केलं आहे. राजाराम मोहन रॉय असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी देखील या क्षेत्रात काम केलं. परंतु त्यावेळेस तरी विरोधात परिस्थिती असताना देखील त्यांनी त्यावेळेस काम केलं. आज एवढं शिकून सवरलेला समाज असताना देखील अजूनही त्यावर काम होत नाही आणि आपण त्या ठिकाणी एक पाऊल पुढं टाकलं. यात तुम्हाला अडचण, काही अडथळे काम करत असताना काही टीका या काही झाल्यात का? काय नेमके अनुभव वाटतो तुम्हाला?
निश्चितपणे काम करत असताना टीकेला सामोरं जावं लागतं, पण परिस्थिती त्या काळची ना काळची आता थोडासा फरक असा आहे की जेव्हा ते महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, राजाराम मोहन राय असतील, इकडचे आपले ईश्वरचंद हे असतील, तर यांच्या काळामध्ये महर्षी धोंडो कर्वे असतील, तर यांच्या काळामध्ये म्हणजे 100पैकी 99 लोक किंवा 98 लोक जे आहे ते टीका करायचे आणि 2च लोक त्यांच्यासोबत असायचे. आता परिस्थिती अशी बदलली आहे की 90 लोक चांगले म्हणतात, 10 जण टीका करतात. ही परिस्थिती बदलली. पण महिलांचा जो त्रास आहे तो मात्र अजूनही कमी कमी अधिक प्रमाणात त्यांना वेगवेगळ्या परिस्थिती बदलली असेल, त्रासाचं स्वरूप बदललं असेल, पण त्रास मात्र निश्चितपणे त्यांना आहे. मग त्या त्या टीकेला माझ्यावर सुरुवातीला पहिली टीका अशी झाली, माझे खरं म्हणजे माझ्या जवळचे लोक माझ्यापासून दूर गेले जेव्हा मी परिचय मेळावा ठेवला तेव्हा, की ते हे काय चाललं बा तुमचं, असं काय चाललं. आणि आता या महिलांना एक म्हातारा असं बोलला, अरे काय पागल झालं ते माणूस, ते अर्ध्या अर्ध्या बाईला मध्ये लग्न करून टाक, म्हणजे अशा पद्धतीचं झालं. काहींनी अशा टीका केल्या की आता ते महर्षी धोंडू कर्वेसारखं तुम्ही पण एखादं करून टाका असे बोललेत. आणि काही एक व्यक्ती असं बोलला की काय तुम्ही आमच्या घरात भांडणं लावून दिले, माझी भावजाई जी आहे ती पहिले कुंकू लावत नव्हती, आता मस्त कुंकू लावून फिरायला लागली, जोडवे घालायला लागली. म्हणजे असे असे जे आहेत असे बऱ्याच ठिकाणी अशा टीका त्याच्यामध्ये झाल्या आहेत.
सर, आपलं क्षेत्र जे आहे, सर प्राध्यापक आहेत आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सरांचं फार मोठं काम आहे. असं असताना त्यालाच सामाजिक जाण आणि भान समजून त्यांनी विधवा, परितक्ता, घटस्फोटित महिलांना, एकल महिलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही चळवळ जी आहे मानस फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केली आणि खऱ्या अर्थानं त्याला यश यायला सुरू झालेलं आहे. कारण मागील 3 वर्षापासून सलग हे काम सुरू आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणेच की बऱ्याच लोकांनी विरोध देखील केला आणि त्यापेक्षा अधिक लोकांनी त्यांना समर्थन देखील दिलं की आजची ही काळाची गरज आहे. कारण आज मुलीच्या जन्मदरापेक्षा मुलांच्या जन्मदरापेक्षा मुलींचा जो जन्मदर आहे तो 300-250हून कमी झालेलं आहे. यामुळं मुली जे आहेत ते मिळत नाही आहेत. असं असताना आता या काळाची पावलं ओळखून सरांनी हे काम जे आहे हाती घेतलेलं आहे. सर, मला सांगाल की आतापर्यंत किती मुलींचे पुनर्विवाह झाले आणि आपल्या या चळवळीच्या माध्यमातून किती महिलांना या ठिकाणी रोजगारासाठी या ठिकाणी आपण उभं केलं आहे? कारण आपण आव्हानही केलं होतं मागं की शहरातले काही उद्योजक असतील, दुकानदार असतील, त्यांनी किती आपल्याला सहकार्य केले, काय सांगा?
खरं म्हणजे महिलांचे या ज्या ह्या एकल महिला आहेत यांचे प्रामुख्यानं आम्हाला चार त्यांच्या समस्या निश्चितपणे दिसल्यात. नंबर 1, त्यांना समाजामध्ये मिळणारा मान सन्मान तो त्यांना मिळत नाही, तो एक. त्यासाठी आम्ही आता सांगितल्याप्रमाणे त्या सगळ्या चळवळी उभ्या केल्या. नंबर 2, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न, त्यासाठी आम्ही शहरातील काही व्यापारी मंडळीला एकत्र घेऊन आणि आमच्या काही एज्युकेशन संस्था आहेत, काही पतसंस्था आहेत, यांना एकत्र करून त्यांच्यामार्फत त्या महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला. तिसरं, त्यांना जे आहे की शासकीय योजनांची माहिती त्यांना दिली आणि शासकीय योजनांचा लाभ त्यांना मिळवून दिला. तर अशा पद्धतीनं आता सांगायचं म्हणजे आनंद असं वाटतो सांगायला की 110 महिलांचे आम्हाला पुनर्विवाह करता आले. त्यासाठी आम्ही 4 सामूहिक पुनर्विवाह सोहळे घेतले आणि त्यालाही चांगला भरभरून प्रतिसाद समाजाचा मिळाला. आणि ते बी असे तसे नाही घेतले, तर त्यांना अगदी जसं पहिलं लग्न होतं त्या पद्धतीनं त्यांचं हे करावं. याच्यामागचा उद्देश हा की या सामूहिक पुनर्विवाह सोहळ्याला सुद्धा सामाजिक प्रतिष्ठा मिळवून द्यायचा या उद्देशानं ते केलं आहे. जवळपास 150 महिलांना वेगवेगळ्या माध्यमातून रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत त्यांच्या पाल्यांना माझ्या शाळेमध्ये जवळपास 122 मुलं जी आहेत की जे विनामूल्य फी घेऊन आम्ही त्यांना शिकवतो. काही इतर शाळेमध्ये जे मुलं आहेत त्यांनासुद्धा पाठवलं, त्यांना रिक्वेस्ट केली की यांची फीस घेऊ नका किंवा त्यांना ड्रेस असेल, पुस्तक असेल, वह्या असतील हे देण्याचा प्रयत्न त्यांना केला. आणि अशा जवळपास 400-500 महिलांना शासकीय योजनांचा लाभसुद्धा या माध्यमातून मिळवून दिला गेला.
निश्चित सरकार एकीकडं महिला सक्षमीकरणाचा घोषणा देत असते आणि महिला सक्षमीकरण म्हणजेच या विधवा महिलांसाठी असं काही एखादं महामंडळ किंवा त्यांना आर्थिक सबलीकरण करण्यासाठी काही करावं असं तुम्हाला वाटते का? कारण सरकार देखील महिलांच्या बाबतीत सांगतात की आपण त्या बचत गट असतील किंवा इतरही जे काही योजना असतील ते आपण देतोय. आता लाडकी बहीण योजना देखील सुरू आहे, तर त्यात काय नेमकं वाटतं तुम्हाला, त्यात आणखीन काय केलं गेलं पाहिजे शासनाकडून?
नुकतंच आमचं या चळवळीमध्ये काम करणारे अजून एक व्यक्ती आहेत, प्रमोद झिंजार्डे, यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नाशिकला एक ऑल इंडिया कॉन्फरन्स घेतली. आणि सगळ्यात पहिले की हा जो आजही विधवा प्रथा जी आहे त्या विधवा प्रथा नष्ट झाल्या पाहिजे यासाठी कायदा करावा, सेंट्रल गव्हर्नमेंटनं तो कायदा करावा आणि मानवाधिकार आयोगाच्या धर्ती त्यांनी जे गायडन्स केलं आहे त्या धर्तीवर तो कायदा असावा, या संदर्भातलं निवेदन आम्ही त्यांना दिलं आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून आमच्या अपेक्षा अशा आहेत, आम्ही महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांना एक निवेदनसुद्धा दिलं होतं की त्यांनी जे महिलांसाठी आर्थिक धोरण तयार केलं त्या आर्थिक धोरणामध्ये या एकल महिलांचा एखादा चॅप्टर त्याच्यामध्ये असावा आणि त्या किंवा त्यांच्यासाठी एक स्वतंत्र धोरण आपण तयार करावं. मग त्यांचा आर्थिक विकास करण्यासाठी एखादा आर्थिक महामंडळ त्यांच्यासाठी असावं, त्यांचा पुनर्विवाह करण्यासाठी प्रोत्साहनपर अनुदान त्यांना देण्यात यावं, जसं आता राजस्थानमध्ये दिलं जातं, MPमध्ये दिलं जातं, तसं एक ते प्रोत्साहनपर अनुदान त्यांना देण्यात यावं. पण ते अजून त्याच्यावर काही हे कारवाई झाली नाही, आर्थिक महामंडळाच्या बद्दल झालं नाही. पण आता काल परवा एक आदितीताई तटकरे यांनी एक चांगला निर्णय घेतला आहे की एक वात्सल्य योजना त्यांनी सुरू केली. त्या योजनेमध्ये त्यांच्या घरकुलाचा प्रश्न असेल आणि इतर काही प्रश्न असतील ते मांडण्याचा प्रयत्न त्यांनी निश्चितपणे केला आहे. ते तर होत राहील. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आमचा असा आहे की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा विधवा पेन्शन असेल तर ही पूर्वीपासून महाराष्ट्र गव्हर्नमेंट या महिलांना देत होते, एकल महिलांसाठी देत होते. पण मग ही का देत होती की त्या कुठेतरी कमकुवत आहे, आर्थिकदृष्ट्या कमी आहे म्हणून देत होते. पण त्यानंतर शासनाने मागच्या वर्षीपासून लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजना आणली, ज्या महिलांना घरी चांगले आहे, तिचे पती आहेत, मुलं आहेत, चांगलं आहेत, घर जमीन आहे वगैरे आहे, अशा महिलांना सुद्धा 1,500 रुपये ते मिळत आहेत. पण आमची मागणी अशी आहे की त्या महिलांना यांना तुम्ही कमकुवत होते म्हणून देत होते, मग यांना डबल करा, कारण हे ते अनुदान आहे या महिलांना, ह्या अनुदानात त्याच्यातून त्यांनी वगळलं आहे. ही आमची मागणी की याच्यापासून त्यांना वगळू नका. लाडकी बहीण योजनेचा लाभ अधिक तो लाभ नसेल तर मग यांना डबल करून तुम्ही द्या. पण झालं असं की लाडकी बहीण योजनेचा लाभ तर त्यांना मिळत नाही आणि हे त्या लाडकी बहीणलाच पैसे जास्त चालल्यामुळं हे या योजनेचे जे पैसे होते हे पण त्यांना 6-6 महिने मिळून नाही राहिले, अशी अडचण आहे.
निश्चितच. तर मग हे लाडकी बहिणीमुळे या ज्या महिला, विधवा महिला, परितक्ता, एकल महिला ज्या आहेत त्यांच्या ज्या पेन्शन ज्या योजना होत्या त्या त्याचे अनुदान जे आहे ते रखडलेलं आहे. सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की आपण ही जी चळवळ बुलढाण्यातून या ठिकाणाहून सुरू केली, ही चळवळ महाराष्ट्रभरात किंवा राज्य लेवलवर, स्टेट लेवलवर काय त्याचे परिणाम झालेत का? तुम्हाला काही संपर्क झाला आहे का? तुम्ही आणखीन काही ठिकाणी परिषदा घेतल्यात का? त्या भागातल्या काही लोकांचे तुम्हाला काही फोन आलेत का? तुम्ही काही तिकडं तयारी दर्शवली का? त्या ठिकाणी देखील ही चळवळ राबवण्याच्या संदर्भामध्ये काय सांगत आहे?
सर, आता या बुलढाण्यामध्ये आम्ही जवळपास 6 एकल महिला परिषद घेतल्या, 4 सामूहिक पुनर्विवाह सोहळे घेतले, 4 वेळेस आम्ही रक्षाबंधनचे कार्यक्रम घेतले विधवा महिलांसोबत. आम्ही इथे वटसावित्रीची पौर्णिमा, वटसावित्रीची पूजा करण्याचा तो एक कार्यक्रम घेतला. अनेक महिलांना शपथ देण्याचा कार्यक्रम आम्ही घेतला की विधवा प्रथा आपण पाळू नये. आणि याचे परिणाम अत्यंत चांगले झालेत की महाराष्ट्रभरातून अनेक ठिकाणाहून फोन येत आहेत. आता एक मोरे नावाच्या एक सामाजिक कार्यकर्ते आहे सोलापूरच्या, त्यांनी दिवाळीनंतर सोलापूरला कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आहे. गोंदियाला आमच्या भावनाताई कदम म्हणून आहेत, त्यांनी तिथे कार्यक्रम घेण्यासाठी मला आमंत्रित केलं आहे. आणि याची दखल इतक्या मोठ्या प्रमाणात झाली की झारखंडमध्ये जे एक NGO या संदर्भात काम करते त्यांनी हा पुनर्विवाह तुम्ही कसं घडून आणता या संदर्भात मला तिथे झारखंडला सुद्धा मागच्या वर्षी बोलवलं होतं. म्हणजे याची व्याप्ती निश्चितपणे वाढते आहे. आणि दिवाळीनंतर आमचा उद्देश असा आहे, आम्ही अकोल्यामध्ये सुद्धा एकल महिला परिषद घेतली आणि आमचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात या योजनेचा पुरस्कार करायचा आहे, ते पाठवायचे आहे. आणि सगळीकडे समस्या सारख्या आहेत, त्या समस्या सोडण्यासाठी निश्चितपणे काही लोक पण पुढे यायला तयार आहेत. आणि या पुनर्विवाहाच्या बाबतीत तर अनेक पुरुष आता म्हणजे तयार होत आहेत की बा आम्ही आता अशा महिलांना स्वीकारतो, त्यांच्यासोबत हे करतो, पुनर्विवाह करतो.
निश्चितच तर ही जी चळवळ आहे ही बुलढाण्यासारख्या एका गावातून सुरू झालेली ही चळवळ निश्चितच राज्यातच नाही तर देशभरातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये देखील गेलेली आहे आणि भविष्यात ही आणखीन अशीच समोर जाणार असून ही काळाची गरज ओळखून वेगवेगळ्या राज्यात देखील ही चळवळ फोफावणार असल्याचं या ठिकाणी सरांनी सांगितलंय. कारण खरंच आज या विषयावर काम करण्याची नितांत गरज आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.